संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीने छेडण्यात आलेल्या आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या. मराठ्यांना OBCचे आरक्षण देण्याचा निर्णय नुकताच घोषित करण्यात आला आहे. मराठा समाजासाठी ही आनंदाची बातमी असल्याने बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथे परिसरातील सकल मराठा समाजाच्या वतीने साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
काल मनोज जरांगे पाटील साहेबांनी ज्यावेळी उपोषण सोडलं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आणि मुख्यमंत्र्यांनी जो अध्यादेश मनोज जरांगे साहेबांना दिला आणि मराठा आरक्षणासाठी जो गुलाल उधळला, त्या गुलालाचा अपमान करू नये एवढीच अपेक्षा मराठ्यांच्या वतीने व्यक्त करतो.
मराठा आरक्षणाचा धगधगता विषय बऱ्याच दिवस सुरू होता. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी आरक्षणासाठी मोठी लढाई सुरू केलेली होती. नुकतेच त्यांच्या ह्याला यश आलेलं आहे की मराठा बांधव मोठ्या म्हणजे सकल मराठा समाज एकत्र आला महाराष्ट्रातला आणि मोठ्या प्रमाणात आरक्षणाची लढाई सुरू झाली आणि त्याला यश आलेलं आहे. त्या बांधवांना येणाऱ्या ज्या शैक्षणिक अडचणी असतील, तरुणांच्या नोकरीतील आरक्षण असेल किंवा आरक्षणामुळे येणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या होत्या त्याच्यावर कुठंतरी भविष्यातलं मार्ग निघेल अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि हे खरं तर आपल्या मराठ्यांच्या सगळ्यांच्या एकीचं फळ आहे. भविष्यात अजून काही त्रुटी असतील त्यासुद्धा भविष्यात टप्प्याटप्प्याने दूर होतील अशी आम्ही आशा बाळगतो. आणि मराठा आरक्षण महाराष्ट्र शासनाने जे जाहीर केलेलं आहे त्याबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. ज्या काही त्रुटी आहेत की किंवा जसं आपण दाखलं काढायला जाऊ आणि त्या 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 वेळी ज्या ज्या अडचणी निर्माण होतील त्या ठिकाणी सुद्धा आपण अशाच प्रकारे एकत्र येऊन एकत्रित लढाई आपण द्यायची आहे की जेणेकरून आपल्या सर्वसामान्य सगळे जे मराठा बांधव आहेत तळागाळातले त्या प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येकाला त्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. अशीच लढाई आपण एकत्रितपणे लढलो तरच यश मिळणार आहे, हे एक डोक्यात ठेवूया. आपली सगळ्यांची एकी अशीच या ठिकाणी अबाधित ठेवूया आणि मनोज जरांगे पाटील साहेबांना अशाच प्रकारचा पाठिंबा आपण यापुढे दर्शवणार आहोत.
योद्धा मनोज जरांगेंच्या प्रयत्नानं आणि सकल मराठा समाजाच्या एकीतून काल कुणबी जात प्रमाणपत्राबाबत जो काही शासन GR झाला, त्या शासन GRप्रमाणे शासनानं जो अध्यादेश काढला आणि बहुजन समाजाला की मराठा समाजाला ज्या आरक्षणाचा पहिला टप्पा म्हणतोय मी, तो मिळाला, त्या संदर्भात आभार आणि जरांगे पाटील साहेबांचा आणि शासनाचा आभार मानण्यासाठी आम्ही आज एकत्रित जमलोय. शासनाला विनंती आहे की अध्यादेश काढला आहे पण त्याचा GR निघालेला नाही. ह्या GRचा कुठेही, ह्या गुलालाचा कुठेही अपमान होऊ नये आणि मराठा समाजाला दिलेलं हे मी तर म्हणतो स्टार्टअप आहे, त्यामुळे ज्या तरुणांना जो काय फायदा होईल या सर्व गोष्टीची काळजी घेऊन लवकरात लवकर सकल मराठा समाजालासुद्धा आरक्षण द्यावं अशी आम्ही ह्या समाजाच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि जरांगे पाटील साहेबांचं परत एकदा या ग्रामस्थांच्या वतीनं, ह्या परिसराच्या सगळ्या वतीनं त्यांचं आभार मानतो आणि त्यांना पुढील कार्य त्यांच्या कामासाठी शुभेच्छा देतो.
त्याच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन चालू केलं होतं त्या आंदोलनाला काल आपल्याला यश मिळालेलं आहे. ओबीसी कोट्यातून जे आरक्षण आहे तेच मराठा समाजाला आणि कुणबी ज्यांच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्या सर्वांना ते आरक्षण भेटणार आहे. आणि हा निकाल काल मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली हे काम झालेलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि सकल मराठा समाजाला आज न्याय मिळालेला आहे.
बाजारभोगाव पंचकृषीतर्फे सर्व सकळ मराठा समाजातर्फे आंतरवाली सराटे येथे गेले 3-4 महिने जे मनोज जरांगे साहेब यांनी जो उठाव केला होता आणि त्या उठावाला काल माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याला पत्र देऊन त्या उठावाला कुठल्याही प्रकारचा काल गुलाल लागला आहे असं आपण समजतोय. आणि या जे मनोज जरांगे साहेब जे यांनी पहिले जे जे हे केलं, उपोषण केलं, त्या उपोषणाला सरकारनं जे किंवा जे सरकारनं जो त्याला मी उपोषण मागण्यासाठी जो प्रयत्न केला त्या पहिल्या उपोषणाच्या वेळी आणि कालच्या दुसऱ्या टप्प्यावेळी या दोन्ही उपोषणांच्या आणि ज्या मोर्चाच्या वेळी सरकारचा दूत म्हणून जे आपले मंगेश चिवटे साहेब होते त्यांनी पहिल्या दिवसापासून कालपर्यंत म्हणजे मराठ्यांच्या वतीनं आणि सरकारच्या वतीनं या सर्वांच्यामध्ये समन्वय घेऊन हे आंदोलन कुठंही म्हणजे कुठल्याही प्रकारचा धग लागणार नाही, कुठल्याही प्रकारच्या या आंदोलनाला कुठं धाक रूप येणार नाही, कुठे यामध्ये महाराष्ट्रामध्ये याचा वणवा भेटणार नाही, ही जबाबदारी घेतली.
परिसरातील मराठा बांधव येथील बाजारपेठेत जमा झाले. मराठ्यांना OBCचे आरक्षण लागू झाल्यास मराठा तरुण तरुणींची होणारी फरफट यापुढे थांबणार आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या आरक्षणात दगाफटका केल्यास मराठा बांधव जशास तसे उत्तर देतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. गोरगरीब मराठा बांधवांना आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी शासनाने प्रयत्नशील राहणे अपेक्षित आहे, अशा भावना मराठा बांधवांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी मराठा आरक्षणासाठी अखंडपणे लढा उभारणाऱ्या मनोज जरांगे पाटील, यशस्वी मध्यस्थी करणारे मंगेश चिवटे व आरक्षण देणाऱ्या महाराष्ट्र शासनाचे विशेष अभिनंदन करण्यात आले. यावेळी नितीन हिरडेकर, अरुण तळेकर, राकेश पाटील, दत्तात्रय शिंदे, संदीप मगदूम, अर्जुन काटकर, रणजित पाटील, गणेश काटकर, लक्ष्मण तळेकर, किरण आतकिरे, सतीश पाटील, अशोक तळेकर, संदीप काटकर, संदीप पाटील, रावसाहेब पाटील, सचिन खेडेकर, शहाजी कळेकर, हिंदुराव काटकर, पांडुरंग तळेकर, राहुल खोत, विलास पाटील, राजवर्धन तळेकर, शशिकांत हिरडेकर, प्रमोद हिरडेकर, विजय मामुलकर आदीसह परिसरातील सकल मराठा समाजातील बांधव उपस्थित होते. यावेळी संपूर्ण बाजारपेठेत साखरपेढ्यांचे वाटप करण्यात आले.